दशावतार ही कला प्रत्येकाच्या मनात घर करू नये. या कलेचं आणि कोकणी माणसाचं एक अतूट नातं आहे. मलाही या कलेचा अभिमान आहे. या कलेसाठी पावसाच्या कालावधीत प्रोत्साहन देणाऱ्या लाजरी क्रिकेट ग्रुपच्या आयोजकांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, अशा शब्दात आमदार वैभव नाईक यांनी दशावतारी कलाकार आणि त्यांना प्रोत्साहन देणाऱ्या सर्वांना शाबासकी देत उपस्थितांची मनं जिंकलेत. यावेळी आमदार वैभव नाईक यांनी प्रेक्षकात बसून संयुक्त दशावतारी नाटकाचा आस्वाद घेत दशावतारी कलाकारांना अधिक प्रोत्साहन दिलं. कुडाळ येथील सिद्धिविनायक मंगल कार्यालय, रेल्वे स्टेशन रोड, कुडाळ येथे लाजरी क्रिकेट ग्रुप कुडाळच्या वतीने मान्सून महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात पहिल्या दिवशी सिंधुदुर्गातील आघाडीच्या दशावतारी कलाकारांचा सहभाग असलेले संयुक्त दशावताराचा महारथी कर्ण हा नाट्यप्रयोग आयोजित करण्यात आला होता. हा नाट्यप्रयोग सुरू असताना शनिवारी रात्री कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी या महोत्सवाला भेट दिली. यावेळी सेवानिवृत्त गटविकास अधिकारी विजय चव्हाण, युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी, सुशील चिंदरकर, अमित राणे, स्वप्नील शिंदे आदी यावेळेला उपस्थित होते.